झालं का? झालं लग्न. अगं
सागर इकडे या.
मी जाऊ का मग?
थांब की, इकडे या इकडे या.
येऊ काय काय म्हणली?
हा.
सव्वा दोन वाजले, एकच मिनिट.
माईक वय चार्जिंग लावलाय पलीकड.
हा मग सकाळी काय म्हणत होता? ए ताई इकडे या, ताई येऊ.
सकाळी होय.
हा
तिला म्हणलं कॉलेजला जाऊ दे.
जाऊ दे म्हणला,
हा कॉलेजला जाऊ म्हणलं, दुपारला येताना घेऊन ये.
पण दुपारला यायचं नव्हतं, सकाळी नऊ वाजता यायचं होतं.
सकाळी नव्हतं, मामान काकाला मीच फोन केला.
पण मग आम्हीचा फोन सकाळपासून आठ वाजल्यापासून चालू आहे.
मामी सगळी पूजेची तयारी करून दिली, अजून थोडंफार राहिलेलं आणायचं.
होय म्हणलं आता ही मामी ये म्हणती, ही ताईच्या शाळेसाठी म्हणतोय, ताईला घेऊन येण्यासाठी म्हणतोय, दुपारनं ये निवांत, काय करू नको.
आता जायचं शूट करायला.
मला फोन करून म्हणतोय दुपारनं ये निवांत, मग काय करू नको. पूजा म्हणते लवकर या. ह्याला सांगितलं होतं ताईला कॉलेजला लावलं, तिला नव्हतं लावलं. काय झालं?
भाड्यात ते थोडी आली की भाड्यात ती हसत हसत तिला एवढं चल.
माझ्या स्वप्नात बी कॅमेरा दिसल मला.
त्यांचं त्यांचं त्या दोघांना त्यांना मग कस काय सरप्राईज कस काय वाटलं?
सरप्राईज सरप्राईज काय म्हणायचं, सरप्राईज काय म्हणायचं?
आ कस काय वाटलं?
सांगून सांगून
सरप्राईज सरप्राईज
सरला सांगून सांगतो फळ
भेट म्हणते, अचानक भेटलेली भेट कशी वाटली?
अच्छा भारी वाटत मग काय
कसं वाटलं? हा भारी वाटलं ना? आलेल्या चेहऱ्यावरती हलकी स्माइल मस्त पैकी.
मी जाणार आहे परत, जाणार आहे परत.
तिकडूनच दिसली सगळी बाहेरच शूट करत होती रील्स नाही का, आपला आप्पा पानतात्या बाकीचे सगळेजणच होते.
ये हा
तिथूनच म्हणलं पांडुरंग वाघमाऱ्यांचं घर हीच आहे का, कॉमेडियन आहेत ते. तात्या म्हणतोय हा हीच आहे. चला सगळ्यांचा गेटअप दाखवा. जा ताशा, चल ताशाचा व्हिडिओ पण बोलतोय आम्हीच. चला कृष्णा, कृष्णा इकडे तू, इकडे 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 नको, तू गप तू गप, तो पिवड्या तिथं बसली.
न. हो.
चला चला तिकडे चल चल. मी आली इथंच बसली, चहा पाणी केला.
हे काय, चल की तिला खाली पडन.
चला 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 चला.
चला.
मामा कुठे येतो?
काय देऊ?
मामा
बाहेरच आहेत वाटतं, बाहेरच आहेत वाटतं, काय माहित.
मामा कुठे येतो? हा बाहेरच येतोय. इथं बघा दाजी बसले आणि इकडे ना स्वयंपाकाची तयारी चालू या. हे बघा होय दामाने
ते भांडी खाली राहू दे, सकाळ सकाळ उठून.
भजी भाजी चालली. इथं ही भजी करण्यासाठी पीठ मळलेलं आहे.
ए, घाल तिथं सापले हा.
इथं कुरडया तळले तर पुरण बनवलेलं आहे. काय पीठ मळून झालं? पीठ मळलं. आता मी बसणार आहे पोळ्या लाटायला. बस माझं काम तेवढंच.
येतो का तो?
लाटायचं आणि भाजायचं आता.
हा लाटायचं भाजायचं, बाकी सगळं झालं.
येतो का? कुठं चालू आहे जेवण शूट करायला.
भात भात गुळवणी अजून काय करायचं?
ते बघ. ते तळाय
मग तळाय मारायचं दुसरं कारण आहे ना, मला भूक लय लागली होती.
नाही, पूजा तळते गे, पूजा तळते गे.
त्या भिगवणमध्ये मिसळ खाल्ली, ज्योती मिसळ ती म्हणले फेमस आहे, चांगली लागते. तिकडे गेलं, प्रत्येक वेळेस इकडं खातो, तिकडं मिसळ खाऊन आलो, डोकं दुखायला लागलं. तिथून आल्यापासून गाडीवर पळत आली, आले आले आपण ते लावायला दिलं, लावलं डोक्याला, तिच्या मान लावलं, माझ्या मानाला लावलं, जाऊन बसले मानाला लावायला. तर चला आपल्याला तिकडे बाहेर जायचंय, मा पप्पाकडे मामाकडे. नको तू नको घेऊ, तू चला आता तिकडे इकडं तिकडं बाहेर बाहेर.
आधी तळ आणि पुन्हा तसं कर.
ते ह्यांचं ह्यांचं बसले गप्पा मारतात बघ की,
त्यात बोलतेत नाही
हा
ह्यांचं बघ की दोन दोन शब्द. ह्या बाहेरला नाही मी ओळखलं कोण आहे ते.
काय म्हणता?
त्यामुळे त्यांना कळत नाही.
काय काय करतो, बसलोय तर गप्पा.
काय करता?
बिल्डिंग घेतली मी नऊ लाखाला कलरिंग द्यायला. आता कामगार लावायचं ते कामाला.
बर <laughs> बरं बरं.
घेतली म्हणा, इसारा आणला दीड लाख घेतली.
चला कुठं आहे कुठं आहे हा?
हे काय हो समोर.
गेले काय सगळे?
नाही गेली.
जिम मध्ये मग कोणाला घेऊन चाललाय? ताईला न्यायचं होतं ना, मामा ना आपण पुढे गेलेत का? चालतंय, हे दोघ जण गेली, बसा तुम्ही दोघी पण. या दोघींना पण चला चला म्हणून दोघं पण गेली, कोणच नाही गेलं. चला चला आतमध्ये.
चला.
तू कुठं जातो आता?
ए पू, चल चल घरात चल, ए घरात चल, चला घरात.
अगं काय व्हिडिओ कर तुझा, फोन नको.
ते होय रे शंभर ये इकडे.
काय
तरी इधर
ए मोबाईल आण इकडं. आता व्हिडिओ चालू आहे. काय डोक्यावर काय घाल आलास माझ्या दोन तीन हात.
काय आपाचा व्हिडिओ घ्यायचा? काय म्हणता?
अरे ते काम काम घेतलंय क- क- आपल्याला कामगार बघायचे आज.
बघू ही.
मग काय इशी कामगार तर लागतं ना. मी एकटा कुठं म्हण बघू. एक बिल्डिंग आहे तिकडं श्रीरामनगरमध्ये, दोन बिल्डिंग आहे त्या.
कोणत्या नगरमध्ये?
हा श्रीरामनगरला तांदळवाडीची एक घेतली. आता आताच फोन आलता एवढ्यातच.
होय, दाखवा बरं तुमचा मोबाईल.
ठीक आहे, चार्जिंग लावला. ते काम घेतलं लय पोर काम लय अवघड केलं.
कुठं आलाय? नाही आता नाही पोचते म्हणून म्हणलं कुठे.
गावाकडे जाऊन ते पोर आणावं लागते आणि कामाला खाऊन पिऊन त्यांना अडीचशे रुपये
होय.
नाही, मी इथे एका ठिकाणी थांबलेले.
रोज द्यायचा.
एका ठिकाणी थांबले होते हो, म्हणलं तुमचा फोन आला की इथं निघायला.
हे काय दावी फिवी दिसा नाही तुला ती त्याच कल
जुला.
कुठे इथं?
ज्वाला तिथं बघ बरं आतमध्ये वर आत झालं फ्रीजच्या वरच्या
बरं असू द्या.
इथं ना आपण राधा राधा कृष्णाचा फोटो ठेवायचा होता इथं.
फ्रीजच्या वरच्या बाजूला. ए पोरे, आतमध्ये त्या फ्रीजच्या पोट माळ्या बघ.
कुठल्या? हा चालली चालली की काय? हे दहावे कशाला आणले तो मामी?
कोणचं दाव?
काय दहावे कशाला इथं?
ते इथलंच आहे.
ते आपलं नाही घरचं.
इथलं नाही बोरते ना आपा उघड ढाका हाणतात काहीतरी.
काय झालं? काय काय <laughs> ते आल्यापासून आहे तिथंच.
हो की दाव. हम्म. हे काय केलं भजी?
भजी तळू का मी आता?
हे हे उपासच आहे ना?
नको ते ते वास जातो नाकाचा.
नाही तळते की.
राहू दे तळते.
ए ताशा हो घड्याळ
उपासच आहे की. माझं मगाशी ठेवलं काढून.
धर ठेव, मी भजी तळते.
ए तो ते उपासाच तळलं खायचं सर.
हम्म.
नको.
मला
ठीक आहे, तू खा. ए पूजा, बस खाली खाऊ तुझे पूजा तू खा.
हम्म. खाते की नाही?
खावा, मी तळते भजी, कुरड्या आणि ते तळते, बघू कसं होतं या.
होय.
भजी ह्याच्यात टाकायची.
हा,
चलू द्या, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
हे टाकलेलं आहे का तेल बघू का?
बघ बघ.
ए
हातवाला आहे.
हात वालाय त्याच्यामुळेच लांब टाकला. आहे काढते बघा. आणि त्या दिवशी ना कोपरे धरून येताना माझ्याकडे पण कुरड्या आणि ते आणल्या तर.
तू हांडे ठेवले काय?
हा.
हा, हांड्यातच असतात आईच्या, हांड्यात भरून ठेवते.
अगं डब्यात होत्या पण अं, दिवाळीला चिवडा लाडू भरायचे डबा मोकळा केला.
हा ना आई, अगं बाकूर लय राहिलाय माझं, बाकूर लय राहिलाय.
हा.
हम्म.
तिथं बनवलं आम्ही एकदाच केलं, परत केलंच नाही.
हा, हाय का बाकूर? हाय का? का आणू तिकडचा? तिकडचा बाकूर?
जावा घेऊन या, जावा
हा,
<laughs>
घेऊन या.
आता नाही ग, म्हणजे नंतर नंतर द्याय द्यायचं का?
बंद करतान बंद करतान पलीकडे कमी होतो.
तळू दे की, तेल टाकू दे जरा, मग असे फुगते.
तर बघा आता वाजले दुपारचे सव्वा तीन आणि यांचं बघा कसं सासरे जावायची झोप चालली आणि लय वेळ झाला झोपले. तर इकडं पिवडी पण झोपली, शंभू इकडं चाललंय त्याची एडिटिंग आणि इकडं बघा पिवडी झोपली. तर शंभू बसला एकटाच, कारण बाकीचे सगळे गेले तर शूटिंगला. कृष्णा बसलाय तिकडं. आणि इकडल्या किचनमध्ये बघा इकडं चाललेत भजी. तर निम्मे अर्धी आईने केली, आता मम्मी करते, इकडं करते आमटी. तर मस्तपैकी चालू आहे बघा असं स्वयंपाक.
पण कशासाठी स्वयंपाक केला ती सांग की. स्वयंपाक केलाय पण कशासाठी केला आज?
सांग सांग की तू, सांग की तू.
काय सण आहे का सुद आहे का काय आहे का काय नाव सांग की कशामुळे केलाय.
हा तेच की घराची पूजा आहे ना,
हां, तसं काहीतरी सांग की. आज
माहिती आहे की मग आधीच्या व्हिडिओ सांगितले की.
सांगितलं का? म्हणलं का ह्या हेडमध्ये नाही सांगितलं असं.
मी फळं आणले ग, केळी सफरचंद.
केळी आणि सफरचंद आणलं तर.
हा, दोन फळं. काल बुधवार होता ना त्याच्यामुळं.
दोन फळं काय होतं, पाच फळं लागतात त्याला.
हा हे काही आणलंय.
आणली की पाच फळं
आणि हे दोन आणले,
होय
सागरला.
बाकीचे आणले की.
बरं, तू काय काय केलं मग आता इथं?
हे बघ, तुला सांगते, पुरण डाळ काढली, त्यात तांबे रगाडलं, सुटबडी शेप बारीक केली तिने, ते टाकले, पुरण परतलं, पुरण
हं. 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 हं.
अगं डायरेक्ट पुरण केलं म्हणून सांगते.
वाटलं, हां पुरण केलं, पीठ मळलं, भजे तळले आणि पिवडीला घेऊन बाहेर गेले.
<laughs> हा. हं. हं. ते कुरडे आणि हे.
कुरडं वाटलं त्यांनी सगळ्या ताई ताईने सगळ्या.
हा आणि हे करायचं राहिलंय का अजून पोळ्या?
काय पोळ्या लाटायच्या राहायच्या,
होय.
ए पोळ्या लाटून घ्यावं लागतं घरला
पोळ्या लाटायच्या.
इकडं केला का देवारा?
पडतं.
दोघांना जास्त होता सगळी माणसं की जी येईन तिने मला तिथं करणार का देवाला, तुम्ही इकडं करा. मग आज सकाळी बदललाय त्याला, सकाळी जायला बदलला.
हा बरं झालं.
कुठे गेलता?
तिथं मग ते पायाच्या पुढंच असते.
इथं असतो वय,
तिथं केलं होतं.
इथं असतो वय ग.
हम्म
सामान फिल्टर चेक करायचं.
हम्म असू द्या.
काय झालं?
कोणत्या खेळायला आलं चालतंय.
पाणी द्यावं त्यांना प्यायला थोडं. चालतं ते त्यांना.